तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.
अहो, तुम्ही लग्नाच्या आधी तर सारखं म्हणत होतं तुझ्यावर खूप प्रेम करेन, आता तिळभर सुद्धा प्रेम करत नाही, सारखं मोबाईलमध्ये घुसून राहताय.
मग मला काय माहित आहे लगीन बी तुझ्याबरोबरच होईल म्हणून.
बायको गोड असेल तर आयुष्याचा मुरंबा होतो आणि तिखट असेल तर लोणचं होतंय. पण नवरा गोड असो, तिखट असो, खारट असो, त्याची मात्र चटणीच होते.
आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कुणालाच नाही घाबरत. आपण नाही घाबरत.
तुम्हें किस बात का दुख है?
दुख इस बात का है कि लड़ाई खत्म होने के बाद ही अच्छे अच्छे जवाब याद आते हैं.
ठंड बढ़ गई है दोस्तों.
अच्छा.
अपना अपना ख्याल रखना.
ठीक है.
क्योंकि आंसू पोंछने वाले तो हजारों मिल जाएंगे, लेकिन नाक पोंछने वाला कोई नहीं मिलेगा.
सुनो जी, एक बात पूछनी थी. 2 किलो बालू स्याही बनाने में कितना बालू लगेगा?
जितना दिमाग मैंने ससुराल वालों को खुश करने में लगाया है, उतना दिमाग अगर मैं किसी बिजनेस में लगाती तो आज मेरी खुद की एक प्राइवेट कंपनी होती.
दुनिया में दो ही लोग एक दूसरे को बड़ी हसरत से देखते हैं, कुंवारे शादीशुदा को और शादीशुदा कुंवारे को.
बायको गोड असेल तर आयुष्याचा मुरंबा होतो आणि तिखट असेल तर लोणचं होतंय. पण नवरा गोड असो, तिखट असो, खारट असो, त्याची मात्र चटणीच होते.
हम टेंशन नहीं लेते लाला, टेंशन ने हमें गोद ले रखा है.
बरोबर.
आता काय कर, देव पूजव.
देव पूजायचे का?
देवाला निवत कर.
हा.
मी वाघे घेऊन येतो आता आरती करायला.
कशाला?
आरती करून देवाची.
मग अर्धा किलो जा ना.
काय?
वांगे.
अरे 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 अरे, वांगे नाही, वाघे वाघे.